नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
विद्याधन कोचिंग क्लासेसच्या वतीने दरवर्षी विद्यार्थी दिंडी सोहळा प्रदक्षिणा कार्यक्रम, एका धार्मिक संस्कृतीला जपणारे साजेसे केले काम. विद्याधन कोचिंग क्लासेसच्या वतीने दरवर्षी विद्यार्थी दिंडी सोहळा प्रदक्षिणा कार्यक्रम एक धार्मिक संस्कृतीला जपणारे साजेसे काम केले आहे. विद्याधन कोचिंग क्लासेसने दरवर्षी विद्यार्थी दिंडी सोहळा काढीत प्रदक्षिणा पूर्ण करीत धार्मिक संस्कृतीला साजेसे काम केले आहे. त्याबद्दल विद्याधन कोचिंग क्लासेस संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर कवाद व पत्रकार व शिक्षक भास्करराव कवाद यांचा पत्रकार संघ विभागीय कार्यालय निघोज वतीने पारनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष बाबाजी वाघमारे, मार्गदर्शक राजूकाका देशपांडे, माजी पोलीस पाटील पांडुरंग पाटील लंके, लंके भावकीचे ज्येष्ठ कारभारी विष्णुतात्या लंके, व्यावसायिक मोहन शेठ कवाद, प्राध्यापक डोकेसर, ॲडव्होकेट तेजस कवाद यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. पारनेर प्रतिनिधी मुकुंद निघोजकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.